नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, ज्या जेलच्या रूममध्ये आता प्रियाला ठेवलेलं असतं त्याच जेलमध्ये आता म्हणजे साक्षीला आणलं जातं. तेव्हा साक्षी म्हणते, ही मला हिच्यासोबत राहायचं नाही कॉन्स्टेबल, मला इथून दुसरीकडे शिफ्ट करा, मला ह्या खुनी खोटारड्या मुलीसोबत अजिबात राहायचं नाही आहे. तेव्हा ती कॉन्स्टेबल तिच्यावर ओरडते आणि म्हणते, मग कुठे तुला का बंगल्यामध्ये ठेवू असं म्हणते आणि तिथून निघून जाते. तेव्हा आता त्या दोघींचे भांडणं लागतात. आता साक्षी आणि प्रिया दोघी आता समोरासमोर भांडत असतात. साक्षी म्हणते, काय गं खोटारडे, तुला लाज नाही वाटली माझं नाव घेताना? तेव्हा आता प्रिया म्हणते, मग लाज कशी काय वाटणार मला, कारण तुम्ही सगळा आरोप माझ्यावर येत होता, माझ्या अंगाशी येत होता सगळा आरोप की मी केला आहे खून, मी केलाच नाही खून तर मी माझ्या अंगाशी कशाला घेऊ? तेव्हा साक्षी म्हणते, हो का, मग अगोदर तू तुझे माकडं काय करत होते? तू तर म्हणायची की तुम्ही काहीच कामाचे नाही, असं तसं, तुझी दामिनी मॅडम काही कामाची नाही, तिनेच मला वाचवत होती, पण ती मला वाचवत असताना तू मध्ये आली. तेव्हा प्रिया म्हणते, मी मध्ये येणारच होती, कारण माझ्या अंगाशी येत असताना प्रकरण सगळं मी कशी काय मध्ये फसू, तू खून केलेला आहे मग तू शिक्षा भोग. मग तेव्हा आता इकडे महिपत जेलमध्ये आलेला असतो. तेव्हा महिपत म्हणतो, साक्षी शिकरे कुठे आहे? तेव्हा तो एक कॉन्स्टेबल म्हणतो, शांत शांत बसा, एवढ्या जोरात काही तुमचं घर नाही आहे. तेव्हा आता इकडे महिपत म्हणतो, माझ्यावर आवाज चढवतो तू? तेव्हा आता सावंत येतो. सावंत म्हणतो, ओ कॉन्स्टेबल थांबा, हळू शांत बोला, ते मग तुम्हाला माहीत नाही ते कोण आहे. तर तेव्हा तर तो म्हणतो, चला मी दाखवतो. तेव्हा तर तो साक्षीकडे घेऊन जातो महिपतला. तेव्हा महिपत आता साक्षीला भेटतो. तेव्हा तो सांगतो की दामिनीने आपली केस सोडली आहे. तेव्हा आता साक्षी एवढी घाबरते. साक्षी म्हणते, मग आपलं माझं कसं काय होईल ना, मला या जेलमध्ये नाही सडायचं आहे, मला जेलमधून बाहेर निघायचं आहे. तेवढंच आता प्रिया इकडे दात ताणत असते. प्रिया आता इथे हसत असताना महिपतचा तर चांगलाच पारा सरकतो. तेव्हा महिपत म्हणतो, काय गं चिचुंद्रे, काय हसते, काय दात ताणते, काय दात ताणण्यासारखं आहे, तुझ्यामुळे माझ्या मुलीचं आयुष्य बर्बाद झालं, तुझ्यामुळे माझ्या मुलीचं आयुष्य सगळं पणाला लागलं आहे, तुला कळतं आहे का, तू कशाला माझ्या मुलीचं नाव घातलं आणि इथे काय दात ताणते आहे, तुझा आहे ना चांगला नरड्याचाच घोट घेतो मी, असं म्हणून आता तो प्रियाचा नरडा दाबायला लागतो आणि म्हणतो, मी तर देवाकडे ही प्रार्थना करेल की माझी मुलगी तर सुटेलच लवकरात लवकर बाहेर, पण माझ्या मुलीसोबत तुझी पण सुटका लवकरात लवकर झाली पाहिजे, म्हणजे तू जर कधी सुटली ना तर तुझा चांगलाच फुफ्फुसं बाहेर काढून मी त्याच्या श्वाससुद्धा घेऊ देणार नाही, तुझा जीव घेतो की नाही, तुझ्या जीवाचा घोट घेतो की नाही, असं म्हणून तो तिच्यावर खूप रागवतो. आता महिपत आता प्रियाची चांगलीच काढत असतो, नाही ते बोलत असतो, कारण प्रियाने दात विचकिवसले तेव्हा आता महिपतची चांगलीच सणकलेली असते. महिपत म्हणतो, काय बोलली तू कोर्टामध्ये, साक्षी शिकरेने खून केला आहे, माझ्या मुलीचं नाव घेतलं ना तू, चल आता तुझा नरडीचा घोट कसा काढतो ना, थांब तुला सांगतोस, तू बाहेर निघ फक्त, असं म्हणून त्याने आता प्रियाला खूप घाबरवलेलं असतं आणि प्रियासुद्धा खूप घाबरलेली असते. तर मंडळी आता प्रिया जेलमध्ये अडकले आणि बाहेर निघाले तरी पण अडकणार. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. कारण महिपत आता तिला काही जगू देणार नाही, ती बाहेर पण आली काय आणि जेलमध्ये सडली तरी काय. धन्यवाद.